नमस्कार, Pratibha P designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजचा आपला हा पहिला क्लास आहे आणि ऍडव्हान्स क्लास आहे. तर बघा, आरीवर्कमध्ये आपण आजचा पहिला ऍडव्हान्स क्लास जो आहे तो आजपासून सुरू करत आहोत. तर या अगोदर मी तुम्हाला बेसिक आरिवर्क शिकवलेला आहे आणि बेसिक हँडवर्क शिकवलेलं आहे. तर बघा, बेसिक आरीवर्कमध्ये मी तुम्हाला संपूर्ण जे बेसिक स्टेप आहे त्या शिकवलेल्या आहे आणि बेसिक ज्या डिझाईन आहेत त्या शिकवलेल्या आहेत. तर बघा, काही ताईंच्या कमेंट अशा होत्या त्याच्यामध्ये की बेसिक आणि ॲडव्हान्स यामध्ये काय फरक आहे, ठीक आहे. तर बघा, बेसिकमध्ये बघा एकदम सुरुवातीचं, ठीक आहे. म्हणजे आता ब्लाऊजमध्ये जसं आपण ब्लाऊज शिवायला सुरुवात करतो तर बघा आपल्याला एवढ्या काही असे डिझाईन वगैरे येत नाही. तर बघा, बेसिकमध्ये आपल्याला ब्लाऊजमध्ये फक्त काय शिकवलं जातं, साधा ब्लाऊज, फोर टक्स ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज, तर ते बेसिक झालं. त्यानंतर prince cut, Madras cut, three princess cut, तर हे ॲडव्हान्समध्ये, ठीक आहे. अशा प्रकारे याचेही प्रकार आहेत. तर बघा, याच्यामध्ये कसं आहे, बेसिकमध्ये साधं साधं डिझाईन आहे आणि ॲडव्हान्समध्ये म्हणजे काय आहे बघा, आता जे मोरांचे डिझाईन आहे, नथींचे प्रकार आहेत, त्याचबरोबर बघा नेट वापरून डिझाईन बनवलं जातं त्याचे प्रकार आहेत, कटवर्क आहेत, हे ॲडव्हान्समध्ये येतात. आणि ह्या अगोदर जे मी शिकवलेलं आहे तुम्हाला ते बेसिक शिकवलेलं आहे. बेसिक म्हणजे साध्या साध्या डिझाईन, ठीक आहे, त्या बेसिकमध्ये येतात. आणि ज्या कटवर्क वगैरे आहे नेटवरती किंवा बघा जेव्हा डोहाळे जेवण असतं तेव्हा बघा वेगवेगळ्या प्रकारे ब्लाऊज शिवल्या जाते, तर ते आपले याच्यामध्ये येतात ॲडव्हान्समध्ये. किंवा मग नवरीचे ब्लाऊज असतात बघा, पूर्ण आपले जो हात आहे तर पूर्ण हातावरती भरून डिझाईन असते, तर तेही ॲडव्हान्समध्ये पूर्ण अशी कुठेही जागा शिल्लक नसते, तर ती जी डिझाईन आहे ती ॲडव्हान्समध्ये आहे अशा प्रकारे. तर ॲडव्हान्समध्ये काही स्टेप आहे आणि बेसिकमध्ये काही स्टेप आहे, ठीक आहे. तर ॲडव्हान्समध्येही प्रकार आहे, त्याच्यामध्ये बघा मोर जे आहेत ना, तर त्याच्यामध्येही खूप सारे प्रकार आहेत, खूप सारे व्हरायटी आहे. तर मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला तीही शिकवणार आहे. तर सुरुवातीपासून मी तुम्हाला तेच बघा, मला सुरुवातीपासून भरपूर अशा कमेंट होत्या की आम्हाला हे शिकवा ते शिकवा, परंतु आपलं स्टेप बाय स्टेप चालू आहे, एका पाठोपाठ एक, ठीक आहे. त्याच्यामुळे बघा बऱ्याच ताईंना आपले आरीवर्कचे जे ब्लाऊज आहे ना ते बनवता येत आहेत आणि बऱ्याच ताईंना बाहेरनंही ऑर्डर यायला चालू झालेली आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही व्हिडिओ बघत चला. आणि बघा, ज्यांना कोणाला ऍडव्हान्स क्लास करायचा आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासमोरील बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा किंवा मी हा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तुम्हाला लगेच तुमच्या मोबाईलवरती मिळेल. तर बघा, ज्यांनी सबस्क्राईब केलेला आहे या अगोदर त्यांना सबस्क्राईब करायची गरज नाही. ज्या आत्ता नव्याने व्हिडिओ बघत आहे, अजूनही आजपर्यंत आपले व्हिडिओ बघितलेले नाही, तर त्यांच्यासाठी त्यांनी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारे छान छान डिझाईन किंवा छान छान हे जे व्हिडिओ आहे क्लासेस तर ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि त्याचबरोबर आपला हे व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा, आपला जो आरिवर्क होता, बेसिक आरिवर्कचे जे क्लास होते तर त्यामध्ये बऱ्यापैकी आपल्याला सपोर्ट मिळालेला आहे. तसाच सपोर्ट हा ॲडव्हान्स क्लासमध्येही मिळत अशी मी अपेक्षा करते, तुमच्याकडनं नक्कीच मिळेल. तर तुम्हाला नक्कीच हेही व्हिडिओ नक्की आवडतील. तर बघा, बेसिकमध्ये कुठलं सामान लागणार आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या की बेसिकमध्ये जे सामान लागणार आहे ते आम्हाला अगोदर सांगा, म्हणजे आम्ही ते तयारी करून ठेवूयात. बघा, तुम्हाला हे जिथे सामान मिळेल तिथून तुम्ही हे सामान घ्यायचं आहे. तर मी आज तुम्हाला हे सामान जे आहे ना तर याची किंमत पण सांग. आपले जे बेसिक आरिवर्क चालू केले होते तेव्हा मी तुम्हाला अशाच प्रकारे पूर्ण सामानाचं दाखवलं होतं आणि त्याची नावे सांगितली होती. तर तेव्हा बऱ्याच ताईंनी कमेंट केली होती की आम्हाला या सामानाची प्राईजही सांगा. ठीक आहे, तर बघा हे सामान जे आहे ना एरिया वाईज याची किंमत आहे. तर बघा, मी तुम्हाला किंमत सांगेल आणि तुम्ही तीच किंमत म्हणजे तुम्ही कुठे जर असं थोडंसं गावामध्ये राहत असाल तर तिथे तुम्हाला हीच किंमत मिळणार नाही, तिथे थोडंसं महागही मिळू शकतं किंवा काही ताईंना काही ठिकाणी ते थोडंसं स्वस्तही मिळू शकतं. ठीक आहे, त्याच्यामुळे ही मी जी किंमत सांगेल ती तुम्हाला मिळेलच असं नाही. तर तरीही मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये याची किंमत देखील सांगणार आहे, म्हणजे कुठलं सामान किती रुपयांना मिळालेलं आहे. तर बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप तर आपल्या ॲडव्हान्ससाठी कुठलं कुठलं सामान लागणार आहे ते त्याची सविस्तर माहिती देणार आहे. तर बघा, बेसिकसाठी अगोदर आपण सामान बघितलं होतं. तर बघा, जे बेसिकसाठी हवं आहे ना ते पण आपल्याला ॲडव्हान्समध्ये वापरायचं आहे आणि ॲडव्हान्सचं अजून आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे. तर माझ्याकडे जेवढं सामान आहे तेवढं मी तुम्हाला आज इथे दाखवणार आहे. अजून काय लागलं आपल्याला सामान तर मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये जसे जसे आपले क्लास चालू राहतील तसे तसे मी तुम्हाला ते सामानाची माहिती देईलच. ठीक आहे, तर बघा, चला मग आता जास्त वेळ न घालवता आपण आपला आजचा जो व्हिडिओ आहे तर हा खूप महत्त्वाचा आहे. म्हणजे हा जर तुम्ही बघितला नाही तर तुम्हाला याच्या पुढची म्हणजे बघा सामान जे आहे ना ते तुम्हाला कळणार नाही की आज कुठलं सामान घ्यायचं आहे, कसं घ्यायचं आहे, काय घ्यायचं. आणि परत बघा, मी तुम्हाला याची नावंही सांगणार आहे. आता ज्या जुन्या ताई आहे त्यांना याची नावं माहीत आहे, परंतु याच्यामध्ये काही नवीन सामान आहे तुम्हाला दिसत असेल तर त्याची नावे जर माहिती नसेल तर मी तुम्हाला ते आज सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा, चला मग आता आपण आपला आजचा जो व्हिडिओ आहे याला सुरुवात करूया. तर बघा, सगळ्यात अगोदर इथनं सुरुवात करूया आपण. तर हे बघा, हा आहे बॉन्ड फिक्स असं म्हणतात, हे बघा बॉन्ड फिक्स. तर हा पण आपण फॅब्रिकवरती वापरू शकतो. त्यानंतर मी तुम्हाला याच्या अगोदरही हे दाखवलेलं आहे. तर हा फॅब्रिक ग्लू आहे. तर तुम्ही जर दुकानात गेला आणि तुम्ही जर विचारलं की फॅब्रिक ग्लू द्या तर ते तुम्हाला अशा प्रकारे फॅब्रिक ग्लू जो आहे ना तो देतात. आणि त्यानंतर इथे आपला हा जो जरीचा थ्रेड आहे तर मी तुम्हाला हे याच्या अगोदरही दाखवलेला आहे. आणि बघा, याचा नंबर जो आहे ना हा 423 आहे आणि दयालजीचा आहे. बऱ्याच ताई नंतर कमेंट करतात की कुठला थ्रेड आहे आणि याचा नंबर काय, कुठल्या क्वालिटीचा, कसं ओळखायचं वगैरे, बऱ्याच अशा काय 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 कमेंट असतात. त्यामुळे मी तुम्हाला आज इथे लगेच नंबर पण सांगितलेला आहे. 423 नंबरचा हा थ्रेड आहे आणि दयालजीचा आहे आणि याचं नाव आहे जरीचा थ्रेड. त्याचबरोबर बघा, आता इथे सिल्वर कलरचा पण जरीचा थ्रेड आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे सिल्वर कलरचा पण आपल्याला जर डिझाईन वेगळं करायचं असेल तर तुम्ही अशा प्रकारे नक्कीच हे वापरू शकता. आणि याच्यामध्ये वेगवेगळे कलरही अवेलेबल आहे, तर तुम्ही तेही कलर, तुम्हाला जर वेगळं काही डिझाईन करायचं असेल तर तुम्ही तेही कलर नक्की इथे वापरू शकता. त्यानंतर बघा, इथे मी जे आपले टेलर कामाचे धागा असतात ना ते इथे घेतलेले आहे, कारण हे पण आपल्याला हवे आहेत. जेव्हा आपण खूप सारे डिझाईन करतो आणि जेव्हा आपली खूप सारी प्रॅक्टिस झालेली असते, तर आता बघा बरेच दिवस झालेले आहे आपल्या 40 दिवस कंप्लीट झालेले आहे आरिवर्क चालू करून, त्याच्यामुळे बऱ्याच ताईंची भरपूर अशी प्रॅक्टिस झालेली असेल आणि त्यांना या धाग्यापासनं पण आता आरिवर्क जमत असेल. तर त्याच्यासाठी आपल्याला याच्या पुढे हा पण धागा वापरायचा आहे. म्हणजे बघा, खूप आता आपण जेव्हा पूर्ण ब्लाऊज असं भरून जेव्हा डिझाईन बनवतो ना तेव्हा आपल्याला हा जो जरीचा थ्रेड आहे हा खूप सारा लागतो. खूप सारा म्हणजे पूर्ण जे रीळ आहे ना ते एका ब्लाऊजलाही लागू शकतं किंवा अजूनही लागू शकतं आपण एवढं भरून डिझाईन करतो तेव्हा. आता थोडं थोडं डिझाईन करतो तेव्हा मला हा जो रीळ आहे 2 ब्लाऊज याच्यामध्ये कंप्लीट होतात, परंतु जेव्हा आपण खूप सारा डिझाईन करतो तेव्हा हा एक रीळही आपल्या एका ब्लाऊजला लागू शकतो आणि तो 20 रुपयाला त्याचा रीळ आहे. तर त्याच्यामुळे हा आपला जो टेलर कामाचा धागा आहे ना हा आपण तिथे नक्की वापरू शकतो. त्यानंतर बघा सिल्क थ्रेड, तर हे सर्व जे कलर आहे ना हे सिल्क थ्रेडचे आहे. तर बघा, ॲडव्हान्समध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारे सिल्क थ्रेडचं डिझाईन बनवत असतो, तर त्याच्यासाठी हे सिल्क थ्रेड आणि हे पण 20 रुपयालाच याचं रेट आहे. ठीक आहे, 20 रुपयालाच आहे. आता तुमच्या एरियामध्ये 25 रुपयालाही असू शकतं किंवा याच्यापेक्षा कमी किमतीतही तुम्हाला मिळू शकतं. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे संपूर्ण जे रीळ आहे ना त्याची माहिती दिलेली आहे.
तर एवढे आपल्याला इथे रेळ हवे आहेत. तर आपण जेव्हा बेसिक चालू केलं होतं तेव्हा आपण अजून एक धागा जो आहे तो वापरला होता, तो म्हणजे आपला डोली धागा. तर आपल्याला इथे आता डोली धाग्याची काहीही गरज नाही, कारण आपण डोली धाग्याचं काम जे आहे ना ते सिल्क थ्रेडनी करतो. ठीक आहे, आता हे तुम्हाला सर्व जे धागे आहे याची माहिती मिळाली असेल. त्यानंतर आपण बघूयात मोत्यापासून चालू करूयात, जे मोती आहेत ना त्यापासून चालू करूयात. तर बघा हे जे आहे ना हे आपले गोल्डन कलरचे मोती आहेत. ठीक आहे, तर याच्या अगोदरही आणि सगळ्यात जास्त काम म्हणजे आपलं मोती आणि शुगर बीट्स याचंच काम असतं. बघा मोती, शुगर बीट्स आणि जरीचा थ्रेड आपल्याला सगळ्यात जास्त जे सामान लागतं ना ते हेच लागतं, किंवा व्हाईट मोती किंवा बघा फक्त जे आपलं जरदोशी आहे ना त्याचंही फक्त त्याचंही वर्क असतं, त्याच्यामुळे ती पण आपल्याला जास्त लागते. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला हे सामान थोडंसं जास्त लागतं. किंवा जर आपण गहूमणी, राईजमणी याचं डिझाईन केलं तर मग आपल्याला फक्त तेच जास्त लागतं, किंवा कट्स पाईप आहे तेच जर आपण डिझाईन बनवलं तर तो पण आपल्याला जास्त लागतो. त्यानंतर सिल्क थ्रेड आहे, आपण जर सिल्क थ्रेडचंच डिझाईन केलं तर तिथे तोही धागा आपल्याला जास्त लागतो. अशा प्रकारे आपण आपल्या डिझाईनवरती आहे, ज्याचं डिझाईन आपण जास्त करू तेच सामान आपल्याला जास्त लागतं. परंतु सगळ्यात जास्त माझ्या जरी वापरात येणारं सामान म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे हे गोल्डन कलरचे मोती आणि शुगर बीट्स हेच मला सगळ्यात जास्त लागतात. ठीक आहे, तर त्याच्यामुळे मी काय करते, अर्धा अर्धा किलोचे जे पॅकेट्स असतात ना ते घेऊन ठेवते. आणि हे अशा प्रकारे हे जे आपले मोती आहे ना याच्या अशा प्रकारे बंच मिळतात. तर हे बंच आपल्याला अशा प्रकारे आपण घेऊ शकता. तर हे 12 किंवा बघा 12 किंवा 24 याचे बंच असतात आणि हे वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहेत. तर बघा आता मला जे बंच मिळालेले आहेत ना तर हे 50 रुपये किमतीने हे बंच जे आहे हे मिळालेले आहेत. ठीक आहे, आणि याच्यामध्ये 12 हे ज्या लाईन आहे ना या 12 आहेत. ठीक आहे, अशा प्रकारे हे गोल्डन कलरचे मोती जे आहे ते मला मिळालेले आहे. आणि त्यानंतर बघा हा जो आहे राईज मणी आहे, बघा हे बघा अशा प्रकारे हे राईज मण्यांचा बंच आहे हा. तर बघा हा जो बंच आहे ना हा 20 लाईनीचा बंच आहे. ठीक आहे, आणि हा मला 70 रुपयाला मिळालेला आहे. बघा हा 20 लाईनीचा बंच आहे आणि हा 70 रुपयाला मला मिळालेला आहे. तर हा पण म्हणजे याची पण क्वालिटी खूप छान आहे. ठीक आहे, आणि हे जे गोल्डन कलरचे मोती आहे तर याची पण क्वालिटी खूप छान आहे. म्हणजे बघा अजिबात याचा कलर जात नाही. हे बघा खूप सुंदर कितीतरी दिवस हे टिकतात. ठीक आहे, अशा प्रकारे हे आपले मोती आहे गोल्डन कलरचे आणि हे आपले राईज मणी आहे. ठीक आहे. आणि बघा राईज मण्यांमध्ये अजून एक प्रकार आहे, तर हे बघा तो हा आहे. तर हे बघा हे थोडेसे बारीक आहे आणि हे मोठे मोठे आहेत. ठीक आहे. तर आपल्याला जेव्हा जास्त डिझाईन करायचं असतं ना मोठं, तेव्हा आपल्याला हेच वापरायचे आहे. आणि जेव्हा आपण बुट्टी वगैरे करतो, परंतु बघा डिझाईनमध्ये हे वापरायचे गळ्याच्या साईडने आणि बुट्टीमध्ये हे, तर असं करू नका. तुम्हाला जर हे डिझाईनमध्ये वापरायचं असेल तर याचीच बुट्टी करायची आहे. ठीक आहे. तर हे अशा प्रकारे हे पण आहे आणि हे जरा बारीक आहे आणि हे मोठे मोठे आहेत. ठीक आहे. तर हे राईज मण्यांचे तुम्हाला कळालं असेल. त्यानंतर बघा मोत्यांमध्ये हे मी मोती दाखवले, त्याच्यानंतर हे मोती बघा, हे थोडेसे बघा आपले हे शुगर बीट्स थोडे मोठे आहेत परंतु त्याच्यासारखेच आहेत. आणि हे अशा प्रकारे याच्या पण माळाच आहे. ठीक आहे. परंतु आपल्याला जर कमी क्वालिटीमध्ये जर घ्यायचे असेल तर अशा प्रकारे पॅकेट्स मिळतात. ठीक आहे. तर हे पण याच्या पण माळा मिळतात आणि ह्या याच्यापेक्षा स्वस्त आहेत ह्या माळा. ह्या आपल्याला 12 आल्या की ह्या थोड्याशा जास्त येतात. ठीक आहे. आणि अशा प्रकारे हे छोटे मोती आहेत. तर बघा याची साईज जर म्हणाल तर बघा आपण जेव्हा दुकानात विचारतो ना तेव्हा त्यांनाही याचे नंबर वगैरे माहीत नसतात, परंतु मला जेवढ्याचे नंबर माहीत आहे ना तेवढ्यांचे नंबर मी तुम्हाला सांगते. कारण आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हाच आम्हाला आमच्या ज्या मॅडम होत्या ना त्यांनी याचे नंबर सांगितलेले आहेत, तर मी तेवढ्याच सामानाचे तुम्हाला नंबर सांगू शकते. ठीक आहे. तर हा 3 mmचा हा मोती आहे, याचा नंबर जो आहे ना 3 mm आहे. आता हे बाकीच्यांचे, आणि हे बघा हा पण 3 mmचा आहे. ठीक आहे. आता याचाही नंबर विचारतात तर त्याचा नंबर नाही, तर बघा त्याला नंबर नाही. आणि आपले जे शुगर बीट्स आहे ना ते बघा एकाच साईजमध्ये मिळतात. आपण कुठेही गेलो तरी आपल्याला शुगर बीट्स एकाच साईजचे मिळतात, त्याच्यामध्ये नंबर किंवा त्याच्यामध्ये साईज नाही. ठीक आहे. आणि हे बघा हा SK ब्रँडचा आहे, हे बघा. आणि हा अर्धा किलोचं पॅकेट आहे, SK ब्रँडचा आहे हे बघा. आणि हे मला 450 रुपयाला हे पूर्ण अर्धा किलोचं पॅकेट जे आहे ना हे मिळालं होतं. ठीक आहे. आणि जर तुम्हाला असं जर घ्यायचं नसेल तर अशा प्रकारे पण पॅकेट्स मिळतात. तर हे 50-50 रुपयाला मिळतात किंवा 10-10 रुपयाचे पण असे छोटे छोटे पॅकेट्स मिळतात. तुम्हाला किती क्वालिटीज घ्यायचं आहे तशा प्रकारे, जास्त नको आहे तर तुम्ही असं 10-10 रुपयाचे पॅकेट घेऊ शकता किंवा असे 50-50 रुपयाचे पॅकेट्स देखील घेऊ शकता. 10-10 रुपयाचे पॅकेट्स घेण्यापेक्षा 50-50 रुपयाचे पॅकेट्स जे आहेत ते परवडतात. ठीक आहे. तर अशा प्रकारे हे आपले शुगर बीट्स आहे, हे पण शुगर बीट्स आहे. हे मी तुम्हाला बेसिकमध्ये जेव्हा आपण सुरुवात केली तेव्हा पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि हे जे आहे हे आपले व्हाईट कलरची मोती आहे, हे पण दोन साईजमध्ये आहे. ठीक आहे. तर याची साईज आणि याची साईज सेम आहे आणि हे 3 mmचे आहेत. त्यानंतर हे कट्स पाईप आहे. ठीक आहे. तर हे जे कट्स पाईप आहे ना ह्याची छोटी साईज आहे, छोटी हे बघा अशा प्रकारे, म्हणजे आपल्याला पानं वगैरे किंवा मध्ये डिझाईन वगैरे बनवण्यासाठी ते उपयोगी पडतात. त्यानंतर हे कलर शुगर बीट्स आहे आणि हे आपले राईज मणी आहे.
त्याच्यानंतर ही आपली स्टोन चेन आहे, बघू शकता. आणि हे बघा, हे जे आहे ना हे वाटीमणी आहे, तर याच्या पण अशा प्रकारे आपल्याला माळा मिळतात, ठीक आहे. परंतु आपल्याला जर नको आहे, एवढ्या माळा आपल्याला नको आहे, ठीक आहे. तर काही ठिकाणी कसं असतं, घ्यायच्या तर तुम्हाला माळाच घ्यावा लागेल असं म्हणतात दुकानवाले जे असतात ना, तर ते असं म्हणतात. तर आपल्याला जर हव्या असेल तरच आपण माळा घ्यायच्या, किंवा मग अशा प्रकारे 10-10 20-20 रुपयाचे पॅकेट्स मिळतात ते घ्यायचे आहे. परंतु याच्यापेक्षा माळा परवडतात. परंतु माळा परवडतात म्हटल्यावरती आपण लगेच माळा घ्यायच्या नाही, आपल्याकडे जर त्याचा यूज होत असेल तरच आपण त्या घ्यायच्या आहे, नाहीतर नुसतेच घ्यायच्या आणि आपल्या घरामध्ये त्या पडून राहतील असं नाही. घेतल्या तर त्याचा वापर करा, ठीक आहे. तर अशा प्रकारे हे वाटीमणी आहे आणि हे पण आपण बुट्टी बनवण्यासाठी किंवा साईडचं गळ्याच्या साईडने डिझाईन बनवण्यासाठी त्याचा वापर करतो. त्याच्यानंतर हे पण मोठे मोठे हे बघा मोठे मोठे मोती आहेत. तर ही साईज जी आहे ना, ह्या मोत्यांपेक्षा ही साईज जी आहे मोठी आहे, ठीक आहे. त्यानंतर बघा हे कट्स पाईप आहे, हे बघा हे कट्स पाईप आहे आणि हे पण कट्स पाईप आहे, परंतु ही मोठी साईज आहे. आणि बघा अगदी एकसारखे हे कट आहे आणि हे खालीवर खालीवर कट असतात. तर हे बघा अशा प्रकारे हे पण आपण ॲडव्हान्समध्ये डिझाईनमध्ये वापरतो. आणि बघा हे आपले हे बघा आता हे काय आहे तुम्ही मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, ठीक आहे. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेल हे काय आहे. तर ह्या व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये मला नक्की सांगा की याचं नाव काय आहे, ठीक आहे. कारण सगळ्या लेडीज आहे आपल्या, त्याच्यामुळे नक्कीच मला त्याचं नाव तुम्ही सांगाल, ठीक आहे. आणि हे बघा हे पण आहे, हे जे कॉईन आहे ना, तर हे बघा हे प्लेट आहेत आणि आपण जेव्हा देवी बनवतो ना तेव्हा हे वापरतो, ठीक आहे. तर ह्या अशा प्रकारे आहेत. आणि बघा हे तुम्हाला दुकानामध्ये गेल्यावरती इझिली मिळून जातील. तर हे पण बघा मला 50 रुपयाला याचं पॅकेट मिळालेलं आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर बघा ह्या सुया ज्या आहे आपल्या, ज्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत त्याच आहे, काही मी चेंज केलेला नाही कारण मी त्याच सुया वापरते, ठीक आहे. तर आणि हे बघा आता ही जरदोशी आहे, ही पण अशा प्रकारे बंचमध्ये मिळते. जरदोशी आहे ना, मोठे मोठे बंचमध्ये ही जरदोशी मिळते. आपल्याला जर जे ते बंच नसेल घ्यायचे तर आपण अशा प्रकारे छोटे छोटे पॅकेट्स घेऊ शकतो किंवा याच्यापेक्षाही अजून छोटे छोटे पॅकेट्स मिळतात. तर हे 25-25 रुपयाला हे पॅकेट्स मिळतात. आणि बघा आपल्याला हवी ती साईज किंवा हवा तो कलर आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये मोठी साईज असते, छोटी साईज असते. आणि ही जी साईज ही जी जरदोशी आहे ना, ही आपण बघा चेन स्टिच बनवताना ही वापरतो, ठीक आहे. आणि ही जी आहे ना, ही बघा डिझाईन बनवताना आपण ही जरदोशी वापरतो, ठीक आहे. अशा प्रकारे ह्या जरदोशांचे प्रकार आहे. अजून एक प्रकार आहे आपल्याकडे, जो मी तुम्हाला बेसिकमध्ये जेव्हा सामान दाखवलं होतं तेव्हा मी तुम्हाला ते दाखवलं होतं. त्याच्यानंतर बघा हे सगळे जे आहे ना हे स्टोनचे प्रकार आहेत. वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला स्टोन मिळतात. आपण दुकानामध्ये गेलो ते पण 10-10 रुपयालाच पॅकेट्स असतात, जास्त काही महाग नसतात. कुठलंही बघा 10 रुपयालाच हे पॅकेट्स आहे. फक्त हे जे मोठे स्टोन आहे ना, मोठे कुंदन, तर हेच आपल्याला 15 किंवा 20 रुपयाला पॅकेट्स मिळतात. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा हे जे आहे ना हे टिकली आहेत. तर वेगवेगळ्या कलरमध्ये आणि वेगवेगळ्या साईजमध्ये टिकल्या ज्या आहेत त्या आपल्याला अवेलेबल आहे. दुकानामध्ये आपण हवी ती टिकली घेऊ शकतो. तर अशा प्रकारे हे टिकल्यांचे प्रकार आहेत. आणि बघा इथे अजून एक जे आहे ना हे बघा हे आहे आपले गहूमणी. ठीक आहे, अशा प्रकारे हे गहूमणी आहेत. एका साईडने चपटे असतात आणि एका साईडने थोडेसे फुगीर असतात. आणि हे आपले राईज मणी आहे, तर हे दोन्हीही साईडने चपटे असतात. ठीक आहे, हा दोन्ही मण्यांमधला हा फरक आहे. आणि त्यानंतर बघा अजून म्हणजे आपल्याला हे अशा प्रकारे ही पेन्सिल हवी आहे, हिला ग्लास पेन्सिल असं म्हणतात. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला हे कटर हवं आहे. आणि हे कटर झाल्यानंतर बघा आपल्याला अशा प्रकारे आपण जेव्हा ब्लाऊज शिवतो ना तेव्हा आपल्याला डोरी आणतो आपण, डोरी पायपिंग बनवतो, त्याच्यासाठी जी डोरी असते ना ती पण आपल्याला हवी आहे. ठीक आहे, तर आपल्याला जेव्हा आपण लोड स्टिच वगैरे बनवतो ना तेव्हा आपल्याला ती हवी आहे. आणि त्यानंतर आपल्याला लाईन वगैरे खेचायला अशी मोठी स्केल हवी आहे, मोठी किंवा छोटी, कारण बघा छोटी म्हणजे छोटी कधी कधी काय होतं ना जास्त छोटी होते, जेव्हा आपण पेपर कटिंग ठेवून मार्किंग वगैरे करतो तेव्हा आपल्याला मोठीच हवी आहे. आणि नंतर आपण जेव्हा डिझाईन बनवायला घेतो बाहीमध्ये तेव्हा आपल्याला छोटी स्केल हवी आहे. तर अशा प्रकारे स्केल देखील तुम्हाला घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढं सामान सांगितलेलं आहे. जसं जसं आपल्याला अजून अजून सामान लागेल तसं तसं मी तुम्हाला अजून सांगेल आणि अजून माहिती देईल. तर तुम्हाला अजून काही प्रॉब्लेम जर याच्यामध्ये असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, अजून एक राहिलेलं आहे आपला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नेट. बघा आपल्याला डिझाईनसाठी नेट हवा आहे आणि ब्लाऊज पीस हवा आहे. ठीक आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं ब्लाऊज पीस, जो कुठला आपल्याला ब्लाऊजवरती डिझाईन करायचा आहे तो ब्लाऊज पीस घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला नेट घ्यायचा आहे. ठीक आहे, आणि बघा एका ताईची कमेंट होती की ब्लाऊज पीस जो आहे ना त्याच्यातनं धागे निघतात. तर बघा तुमची जशी जशी प्रॅक्टिस होईल तसं तसं तो धागा अजिबात निघणार नाही. ठीक आहे, आणि बघा काही ब्लाऊज पीसवरती डिझाईन हे वर्क जे आहे ना ते होत नाही, तर त्याच्यामुळे ज्या ब्लाऊजवरती वर्क होत आहे ना तोच ब्लाऊज घ्या. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे संपूर्ण सामानाची माहिती दिलेली आहे आणि हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि सर्व सामानाची तुम्हाला नावे वगैरे सांगितलेलं आहे. तर आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तर वर्कसोबत आता आपण डायरेक्ट वर्क करायला घेणार आहोत. तर हा व्हिडिओ नक्की आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटूया आपल्या असेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.